टाकलेलं नाही ना.
तर मी आता आलोय koyna भागातील घाटमाथा परिसरात असलेल्या केमसे या गावात आलोय.
हां हां जनावर काय देखूच होत नाही.
होय, किती घरं आहेत सगळी मिळून?
चार
चार घरं. आणि माणसं किती राहतात?
माणसं तर आम्ही हाय चार माणसं आहो. प्यायला पाणी आम्ही झऱ्यावरचं आणलं, पण ते पाणी येतं जातं असताना काय हे डुकरं वगैरे, गहू वगैरे, सांबरं वगैरे हे काय ठेवतच नाही.
हम्म.
आणि जर हाकाय गेलं तर गहू वगैरे अंगावर येतात.
नाही ठेवत. हम्म. अंगावर येणार, बरोबर.
आता त्यांच्याकडे दोन माणसं मारली, तिथे बाई सकाळी खाट टाकाय म्हणून गेली अशी शेती, तर गहू कुठं जाळीत होतं, त्यानं डायरेक्ट इथं झाड गाठले, मुंडक्यानं दिले फेकून.
हम्म, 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 हम्म. लीच.
त्यातनं काय सगळी पायाला पाया धरणं डुजा घसापर्यंत सगळा लाल भडकच माणूस.
होय.
ती एक अवतार राक्षस. तो पंचायतीच्या माणसानं ते लिहून नेलंय, ते अजून काय त्याची दखल घेतली नाही.
कधी नेलंय? कधी?
आहे त्याला पण गव्हानं मारला, त्याचे नुकसान आहे.
होय का?
हो, त्याला.
पाय जो असा झाला होता ते इकडे इथं मांडून पडली, तो बी असा झाला होता असा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हे जे गाव आहे ना ते पूर्ण जंगलामध्ये आहे बरं का. इकडं आजूबाजूला बघितलं तर समोरच्या बाजूला बघितलं तिकडे तर इकडे हा घाटमाथा परिसर आहे आणि त्याच्या इथंच वरच्या बाजूला हे केमसे म्हणून एक वस्ती आहे. हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ता आलोय घाटमाथ्यावर असलेल्या केमसे या गावात आणि इथे जर पाहिलं ना तर या गावात एकूण चार घरं आहेत. त्यापैकी एक घर पूर्ण मोडकळीस आलेलं आहे आणि उर्वरित जी तीन घरं आहेत त्यामध्ये लोकं जी सध्या राहत आहेत ती फक्त सहा लोकं राहत आहेत. आणि त्यांच्या सध्या असलेल्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या नक्की काय आहेत आणि इथलं आजूबाजूचं जे त्यांचं जनजीवन आहे ते ते कशा प्रकारे जगत आहेत हे सगळं आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आपण आता सध्या उभे आहोत ते घाटमाथ्यावर असलेल्या इथं एक हनुमान हॉटेल आहे तिथं आणि केमसे गावात जाण्यासाठी जो रस्ता आहे तो इथून असा आहे पुढे. बघा इकडे जर बघितलं ना तर घाटमाथा सोडून एक एक दो दीड किलोमीटर अंतरापर्यंत चांगला रस्ता आहे, पक्का रस्ता, आणि तिथून पुढं अशा प्रकारचा रस्ता आहे, मातीचा रस्ता आहे. हे आता ठीक आहे उन्हाळ्यात, पण पावसाळ्यात इथली या रस्त्याची अवस्था काय होत असेल थोडं इमॅजिन करा. आणि इकडे या रस्त्याच्या या साईडला बघितलं किंवा या साईडला बघितलं पूर्ण जंगल परिसर. तर मी आता आलोय koyna भागातील घाटमाथा परिसरात असलेल्या केमसे या गावात आलोय आणि तिथे सध्या असलेली परिस्थिती आता आपण जाणून घेणार आहे.
हां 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 तिथं म्हणजे कसं इथं लई जनावरांचं हे लय जनावर जनावर काय देखूच होत नाही.
होय, कुठली कुठली जनावरं असतात?
हे कोळीच ना म्हणा, वाघ म्हणा,
कोळीसनी म्हणजे वाईल्ड डॉग बरं का? हां, रानकुत्रे.
व कोळीच म्हणजे रानकुत्रे.
हां.
रानकुत्रे ही भरपूर जातात.
हम्म, हम्म.
म्हणजे कळपाला तरी तीस प चाळीस.
आता गावात घरं किती आहेत बाबा?
गावात आता ही घरं चार आहेत.
हम्म.
चार आहेत तेव्हा ते एक पडले ते आता कुटुंब ह्यांच्या घरात राहतात.
होय.
हो.
बरं, मला आता सांगा इथं किती घरं आहेत सगळी मिळून?
चार
चार घरं. आणि माणसं किती राहतात?
माणसं तर आम्ही हाय चार माणसं आहोत.
होय. गाडी इकडं कुठली येते का नाही?
आणि गाडी आता बोलवली तर येते.
येते. मग काय म्हणजे आता समजा कोण आजारी वगैरे पडलं रात्रीचं, काय इमर्जन्सी लागली तर?
आजारी जर पडलं तर नंबर असला तर त्या गाडीवाल्याचा नंबर असला, आज तुमचा नंबर माझ्याकडे असला म्हणजे मी तुम्हाला बोलवू शकतो.
होय. हम्म. हम्म. हां, म्हणजे नेटवर्क एक आहे इकडं, ती चांगली गोष्ट आहे. लाईट आहे का इकडं?
लाईट आहे आज नंबर.
होय. आणि पाणी, प्यायला पाणी?
पण जुनीच लाईन आहे, जुनीच लाईन आहे.
प्यायला पाणी आम्ही झऱ्यावरचं आणलं, पण ते पाणी येतं जातं असतं.
मग पुढं कसं होणार आता एप्रिल मे महिन्यात?
ते मग कमी येतं, शापच कमी याचं वांदा होते.
होय, ते आपलं थोडं जपून वापरायचं ते बी.
हो, त्याचं पण म्हणजे जनावरांना आता जर ताण लागली
हम्म.
हम्म.
तर आपल्याला जर ताण लागली तर तांबे पाणी आपल्याला प्यायला पाहिजे.
पाहिजेच पाहिजेच.
कारदेतनं जनावरांनी म्हणजे पाणी जर निगडांच्या दिवसात जर पाणी कमी झालं म्हणजे मग ते पाणीच भेटत नाही.
मग जनावरासनी तुम्ही कसं काय, कुठनं पाणी?
आता ह्याची चार, माझी चार, मग असे ह्यांची चार, त्याची चार, मग असे पुरत नाही पाणी.
हम्म. इथं तुमचा रोजगार म्हणजे तुमचं गुरांवरच सगळं,
रोजगार काहीच नाही या जनावरांच्या हिशोबावर.
गुरा गुरा गुरावर जनावर
जनावरांवरच सगळं चालतंय.
हो, इथं घाटमध्ये घाटमध्ये ते हा
मग दूध वगैरे घालाय कुठं जाता हो? घाटमाथ्यावर चालतात. गाडी येत नाही इकडं वर नाही का?
नाही.
रस्ता कच्चा असल्यामुळे इकडं गाडी तर नाही येणार.
गाडी येत नाही.
मग इथनं डोक्यावरनं घेऊन जाता किटल्या.
होय, मग आता काय करायचं?
हम्म.
शेती वगैरे काय नाहीच आहे. म्हणजे जनावर
मग तुम्ही शेती काही करतच नाही इकडं?
शेती केली होती.
हम्म.
हे इथे पुढं पटांग आहे, त्या पटांगला शेती केली होती. परत जनावर काय हे डुकरं वगैरे, गहू वगैरे, सांबरं वगैरे हे काय ठेवतच नाही.
हम्म.
आणि जर हाकाय गेलं तर गहू वगैरे अंगावर येतात.
नाही ठेवत. हम्म. अंगावर येणार, बरोबर.
मग ते शेती लोकांना टाकल्या गेली.
हल्ला असं कोणावर रानगवे किंवा रानटी प्राण्यांनी हल्ला केलाय का?
रानगवे म्हणजे इथं आता काही इथं येतात इथले सुद्धा.
हम्म.
आता इथं पडेल लोक राहतात, त्यांच्याकडे दोन माणसं मारली.
हम्म.
एक इथे मुसलमानवाडीत एक बाई मारली सकाळी दहा वाजता.
होय का?
हो, रस्त्यावर, म्हणजे मेन रस्त्यावर.
होय.
तिथे बाई सकाळी खाट टाकाय म्हणून गेली अशी शेती, तर कुठं जाळीत होतं त्यानं डायरेक्ट इथं झाड गाठले, मुंडकेनंच दिली फेकून.
हम्म, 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 हम्म. होय.
शिंग लागलं असतं तर ती जागेवर खलास. तर ते काय शिंग तसं काय लागलं नाही.
हम्म.
असं ते बेकारच आहे.
मग इथं शाळा कुठली जवळ आहे?
शाळा हा किसुळगाव.
इथनं किती ल- अंतर किती आहे?
अंतर म्हणजे तरी एक दीड तास लागतो.
ते बी असं ज जंगलातनं चालत जायचं आहे चालेल का?
जंगलातनं जायचं. ते बी पोरे पुरं अशी एकटी जायला मागत नाही, सोडायचं.
नाही जाणार. मग तुम तुमच्यापैकी कोण सोडाय जातं?
कोण आता टाईम, आता आम्ही आरून फिरून दोन माणसं, मग ते आता एक जनावरशी गेलं, एक दूध घेऊन गेलं, मग ते दूध घालून कधी येऊन मग त्याला घरातनं त्याला नेऊन सोडायचं.
हम्म, हम्म. हम्म. होय.
हो नाही म्हणजे मग राहिले, मग ते एकटं जायत नाही असं होतं.
होय, म्हणजे त्या दिवशी सुट्टी टाकायची.
हो मग आता काय करायचं, असं सगळं वांदा आहे. काय
मग तुम्हाला आता इथली बाजारपेठ जवळ म्हणजे कोयन्याच.
हो कोय ना ते
नाही, खाली घाटमाथ्यावर
होय. मग पावसाळ्यात अं, इथं कसं तुम्ही राहताय? पावसाळ्यात तर इथं हे घाटमाथा परिसर आहे म्हणल्यावर इथं पाऊस तर लय असतोय.
पावसाळ्यात पाऊस म्हणजे ते काय जड वारा पाऊस
जे
हम्म.
धुगड बिगड
अशोकाचे मंदिर आहे
हम्म, हम्म, हम्म.
भरपूर, म्हणजे पुढ्यातलं आपण आता उभं राहिलो हे काय
त्या शेतामध्ये
हां, उभं राहू शकत नाही.
दिसणारच नाही.
आणि गाडीचं.
आणि इथली माणसं आता आपण इथं आहोत तर तिथल्या माणसाला आम्ही इथं आहोत ते काय कळणार नाही.
हम्म. होय का?
एवढी एवढी बेकार हालत तर काय बोलायचं कामच नाही. म्हणजे आता तुम्ही आमच्याच एरियातले आहो म्हणताना काय माहिती आहेच तुम्हाला बी.
होय. आ- नाही, पाऊस इथला कोयनेचा तर मला माहीतच आहे, चांगलाच माहीत आहे.
म्हणजे आता हा koyna भाग आणि घाटमाथा हे एकच आलं की गाव, तर ते दुगट म्हणजे असं जे बसतंय
होय. एकच एकच म्हणजे इथं आता एवढं धुकं असतंय की त्या इथनं पुढं एक चार पाच फुटावरून पुढचा दिसणारच नाही.
आणि लय तर मरण म्हटल्याच्या नंतर हे जळू भयंकर, तेच काय सगळी पायाला पाया धरणं डुजा घसापर्यंत सगळा लाल भडकच महामाणूस, ती एक अवतार राक्षसी अवतारावर असे सगळं जनावर काय करायचं आता.
हो, जळू. लीच. होय. मग ते जळू लागल्यावर तुम्ही काय करता? समजा तुम्हाला लागलं, तुम्हाला आता सवय झाली असेल, तुम्ही इकडे रानात राहताय, जंगल जगताय सगळं.
हा अरे सवय म्हणजे कसं आता ती आता काढून काढून तुम्ही जरी आमच्या ठिकाणी असलो तरी पायाचं किती काढून काढणार हो.
होय.
आता हे काढायला गेलं की तिसरं, तिसरं काढायला गेलं की तिसरं, बरं ती झाडे आहेत ती वेगळी आणि बारीक केसासारी येते ती कधी पिकतात ती कळतच नाही.
अ, तुम्हाला आता सवय झाली. हां. होय.
काठीने येणार ते या बेचकात नाही बसणार, पायानं येणार ते इकडे जाणार.
मग इकडे तुम्ही आता रानभाज्या वगैरे तुम्हाला खायला भेटत असतील. आता तुम्ही एवढं मस्त जंगलात राहताय वगैरे तर रानभाज्या वगैरे तुम्ही सांग,
हा काय कराय हा रान भाज्या काय असतात की कुठं कुठं काय काय असेल कुरडू, परत हे शेंडवल असे काय भाज्या आहेत.
सीझन वाईज तुम्हाला. हां. हम्म.
आणि ते बी कसं आहे भाज्या आहेत म्हणजे असं की ह्या जंगलात जर शेंडवल आला तर ह्या झाडातनं शेंडवल तो तिथं वर दिसतोय, ते आता वरचा शेंडवल कसा काढायचा.
हम्म. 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 काढायचा. शासनानं कोणती मदत करावी अशी तुमची मागणी असते?
आता काय असेल जर दिली तर ठीक आहे, काय काय रस्ता नाही,
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ता पाहिजे इथं.
रस्ता पाहिजे डांबरी रस्ता जागेपर्यंत तर पाहिजे.
होय. अर्ध्यापर्यंत रस्ता चांगला झाला आहे ते बरं आहे.
परत तिसरी गोष्ट की हे पाणी जरा हे होते,
बेघराची.
हम्म.
त्याला मजबूती कुठलं तर आता हे टाकी बांधली पंचायतीने दिली पाणी, तर ती टाकी लि त्यांना सांगितलं बाबा टाकी दिली तर टाकी लिकेज होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना परत परत येऊन ते काम केलं तरी परत परत तेच चालू आहे. परत लोकांना पाणी दिले पावळीपर्यंत, ती चुकीचे कामं करून ते कामवाल्यांना केले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिथं कनेक्शन बसलं तिघाला सारखं पाणी, आता असं असेल तर ह्या नळालाच पाणी जाणार, ह्या नळाला पाणी जास्त असलं तर इकडे वर चढणार नाही, म्हणजे तू बिन पाण्याचं राह.
बरोबर. होय. हम्म.
मग तुमच्यासारखं काय म्हणणार, हे तुला मी नळ दिलाय ना, मग आमच्या नळाला काय येतोस, असं असं तुम्ही म्हणणार का नाही?
हम्म. होय होय होय. बरोबर.
कामं व्यवस्थित करून ते पंचायतीनं गेलं पाहिजेत का त्या गाववाल्यांनी घेतले पाहिजेत?
होय.
हां, हे आणखी होय.
ग्रामपंचायत तुमची ढाणकल ग्रामपंचायत आहे. तुम्ही त्यांना मागणी केलेली आहे का तशी की बाबा आमचं आता इथून पुढं खरी पाण्याची तुम्हाला गरज लागणार आहे, आता मार्च महिना चालू आहे.
आता त्यांना मागं मतदानाच्या टायमाला की लोक म्हणले तर हो आम्ही रस्ता बिस्ता करून देतो, परत तुमच्या पाण्याची सोय करून देतो. मत झाले की कोण परत विचारायला आलाच नाही.
होय.
काय बुवा, आता हे बुवा आणि ते हे म्हणले तर की तुम्हाला आम्ही रस्ता करून देतो,
बरोबर आहे.
हम्म.
एक महिन्याच्या आत तुम्हाला आम्ही रस्ता सगळा ओके करून देणार, पाणीचे कुठं काय झालं ते सगळं हे करून देणार. आता पाईप बघा, हे कचाकडीचं पाईप ते दिलं ते वायच गुरांना घासलं.
हम्म.
आता गुरं म्हणजे जनावरं आता कुळूला गोचडीला ते घासाय गेलं की ते पायवरचं पाईप त्यांना वायच हे केलं की झालं काढच रे म्हणून, त्याचा मोडला तो माझा मोडला, ते ह्याचं ह्यांचा होता तो बी मोडला.
हम्म, हम्म.
परत ते पाईपाचं हे करायला सांगितलं तो परत त्यांना तोच पाईप जोडून दिला.
होय.
हां, तो कचाकडीचाच पाईप जोडून दिला, म्हणजे सॉकेट लावला आणि ते हे केला, परत ते गुरांना मोडला.
हम्म.
आता गुरु दारात असल्यानंतर आता त्याला मी तरी साईडनं कुट्या मारल्या, आता ह्यो पाईप त्याला साईडनं मी कुट्या मारल्या तरी परत त्या गुरांना घासला. आता काय करणार मग? त्यांना सांगितलं तुम्ही चेंबर बांधा, लोखंड टाका दारात, लोखंडी पाईपाचं हे टाकलं मग जरी घासलं तितक्यात ना आगता आगता जरी घासलं तरी काय लगेच मोडू शकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. नाही नाही.
तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर आहे.
आणि जर त्याला मोडायला गेलं तर आता ते बांधकाम आहे, हाकता हाकता ते बांधकामाला तरी घासेल ना.
जास्त आहे होय.
आता हे डायरेक्ट हे दांडीलाच घासाय गेलं कोण तरी मोडतं. म्हणजे तुमचे असलं तुमच्या दारात ठोकलं तरी ते तसंच करणार.
म्हणणार होय.
तुमचे जर जनावर असले तर आता तुम्ही घरातनं बाहेर हाकता हाकता ते तिथं घासाय गेले मग ते मोडणारच की का नाही?
कसं आहे, टाकीचं काम पूर्ण महत्त्वाचं झालं पाहिजे तर पाणी पुरवठा होईल.
हां,
आता लोकवस्तीला जर पाणी पुरवठा जर नसेल तर काय करू शकतील लोक? काहीच करू शकत नाही ना.
हम्म.
मेन तर महत्त्वाचं पाणी तर पाहिजे, पाणी पाहिजे.
मेन पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे.
परत नळात पाण्याची
जर आजारी जर माणूस पडला तर ह्यांची आम्ही गाडी बोलवली
हम्म.
पाण्याची पुरवठ्याची पाण्याची पाईप टाकली ते पण बरोबर नाही टाकलेली,
तर तुम्ही हे काय म्हणणार बघा तर तुमचा रस्ता नाही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ती चांगली टाकली पाहिजे तर त्याची सुविधा चांगली होईल किंवा ती मजबूती राहील चांगली होऊ शकतं.
होय. हम्म.
परत आणि की इथं सुविधा अशी म्हणजे कसं बेघर आलं पाहिजे, लोकांची घरं मोडली तोडली आहे, त्याच्यामुळं लक्ष टाकलं पाहिजे लोकांनी.
हम्म.
घरकुल हे का?
वाऱ्याने पावसाने घर मोडलं. इथं माझं हे तो पत्रा अचानक परत
गोर गोरगरिबाला मदत जर करीत नाही तर मग त्याचा उपयोग काय हो?
हा
जर होईत नसेल,
हम्म.
तुम्ही जर हे फोटो वगैरे काढून नेताय, आता वाऱ्याने नेलंय ते.
सांगून सुद्धा करीत नसेल तर त्याचा उपयोग काय? आता वर्षे झालंय आमचा दादा बोंबालतोय. वाऱ्यानं उडवल्यामुळं नुकसान झाल्यामुळं भरपाई हे करायची केली
हा असं बोल,
हम्म.
पाहिजे होती. अजून काय कोणी दखल घेतलेली नाही, काय नाही, दखल घ्या पाहिजे.
हम्म. म्हणजे आता हे जे मोडलेलं घर जे दिसते आता समोर, ते तुम्ही म्हणता इकडे वारा पाऊस जोरात असल्यामुळे हे घर आता सध्या
हा हा वारा झाल्यामुळं
तिकडे फिरून असं बघू.
मोडकळीस आलेलं आहे आणि
हे काय आहे ती महत्वाची गरज म्हणजे कसं त्या माणसाला काय पैशा विषयाची काहीच काहीच म्हणजे काहीच त्याला हे नाही, म्हणजे त्याला खायची सुद्धा वांदी आहे, त्याच्यामुळे तो काय करू शकतो?
खरी गरज जी आहे घरकुल योजनेची ती अशा लोकांना पाहिजे. कसलीच मदत मिळालेली नाही.
आता सध्याला बांधलं होतं पण त्यानं वाऱ्या वावडामुळे नेल्यामुळे काय करणार ते तरी माणूस? कोण दखल घेत नाही, काय नाही, सांगून सुद्धा काय अजून दखल कोणी घेतलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
दखल घ्या पाहिजे होती.
बरोबर.
आता हे माझं हे घर इथं इकडून आतनं जे वारं भरलं ते इथं हे पाकच उचललं वर सगळंच नेणार म्हणून तिसरा तात्पुरता पत्रा आम्ही आणून घातला.
हम्म. हम्म.
इथं ही पानं घातली.
हम्म, हम्म.
पर पंचायतीने अजून काय त्याची दखल घेतली नाही. मग अजून जर तसंच ठेवलं असतं तर सगळंच नेलं असतं.
बरोबर.
आत वारं भरल्यामुळं सगळंच नेलं असतं की नाही. मग असं आहे बघा.
नाही नाही, ही तुम्ही कधी त्यांच्याकडे कंप्लेंट केली होती?
म्हणजे किती
ए,
सात वर्ष झाली,
तुम्ही हो तुम्ही होता की
काय म्हणताय, सात वर्ष झाले अजून मदत केली नाही त्यांनी?
सात वर्ष
नाही केली. आता ह्याला हे आता जवळजवळ दोन तीन वर्षे झाली.
होय,
हो. मग हे घर आता हे इथं तिकून पाकच चाप हे केलं पडलं म्हणताना तिकून काय झालं मागं सर, तिकून काय झालं ते तिकून वारं भरल म्हणून त्याला काय केलं मग ह्यांना याला सांगितलं बाबा कौलं तरी उतरून ठेवू, नाही तर आत वारं भरलं कौलं सगळीच वारं कुणी अचानक घेऊन जाईल.
पडले. होय. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. ते आता ज्यांचं घर आहे ते काय करतात हो?
हां
काय नाही त्यांना मनमजुरी म्हणजे काय नाही, ते फक्त नुसती दोन
हे आता हे
हम्म.
दोन तीन जनावरं आहेत फक्त, बाकी काय नाही त्याला,
आमचीच की. हां बाकी काय
मग ती राहतात आता कुठं?
काय काय त्याला फायदा नाही, काय नाही. त्याचा मुल त्याचा मुलगा आहे, त्याला पण गव्हानं मारला, त्याचे पण नुकसान आहे.
राहतात की भाऊच त्यांचा आहे.
होय का?
हो, त्याला पण गव्हानं मारलं, त्याला काय भरपाई बरोबर मिळाली नाही, काय नाही, फक्त लाखभर रुपये फक्त खर्च मिळाला.
हम्म.
त्याचं पण अपुरी काम सगळं आहे.
त्यांना किती मुलं वगैरे काय?
एकच मुलगा आहे, ते पण गव्हानं मारला त्याला.
होय. होय का?
हो, तो पुण्याला असतो.
अरे अरे अरे.
त्याची सुद्धा काय कॅपॅसिटी मुलगीची नाही आहे तशी
हम्म, हम्म, हम्म.
अजून त्याचा हात ह्यो काय बरा नाही.
येण्याची जाण्याची पैसे. हात पण मोडलाय, पाय पण मोडलाय.
हम्म, हम्म, हम्म.
तो पाय जो असा झाला होता ते इकडे इथं मांडली मूर्ती तो बी असा झाला होता, असा तुटला होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हो,
ते मग ते एक लाख रुपये दिल्यामुळं त्याला मग त्या हॉस्पिटलमध्ये करायला ते आपलं तात्पुरतं हे केलं.
हम्म, हम्म.
म्हणजे अजून ते
पूर्णपणे बरा नाही झालेला.
नाही बरा झालेला.
नाही पूर्ण नाही, पूर्ण नाही,
हम्म, हम्म, हम्म.
आता त्याला परत न्यायचं होता, परत ऑपरेशन साड्या आहेत ना, तर परत तिथं त्या डॉक्टरने काय सांगितलं, पहिलं बिल दिलं बघा आम्ही काय देणार नाही आणि आम्ही काय पेशंट घेणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. मग वन खात्याकडे तुम्ही कंप्लेंट नाही केली का?
केले की
मग
तेवढंच म्हणलंय भरपाई.
मग ते म्हणलं आता हे एवढं तुम्ही हे करा. केली पण ते म्हणलं एक लाख रुपये दिले.
तुम हम्म. बाळा शाळेत जातीस? कुठल्या शाळेत जातीस? होय का? कितवीला आहेस? होय. रोज जातेस काय?
इकडे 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 असं बोल.
काय प्राणी वगैरे दिसतात का जंगलातलं? दिसतात? कोण असतं मग सोबत शाळेत जाताना?
एकटीच असते.
काय सांगतो, एकटीच असतेस?
हा, एकटी जायचंच नाही ते पुढं पुढं.
होय, बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आहे. मी सांगतो, उंबर नाहीच अजून, परत करवंद नाहीत, परत तोरण नाहीत, परत आता जांभळाला मोहरा.
नाही, हां. हम्म. हम्म. मग आता आता पहिला सीझन कुठला होणार इकडे चालू? आता आपल्याकडे आता रा- रानातली फळं, रानमेवा चालू होणार आहे, त्यापैकी आता पहिलं फळ कुठलं लागतं?
हा, पहिलं फळ आता पहिलं तर पहिलं लाचचं हुंबूर, हुंबूर झाल्याच्या नंतर परत फणूस, फणूस बी नाही आहे, ते बी आलाच नाही.
हां. हम्म. डोंबलं लागते.
डोंबलं, डोंबलं बी अजून काय ते आताचे फुलं येतात.
हम्म. हम्म. हां.
त्याच्यानंतर जांभळ
परत जांभळं, जांभळाला आता समोर येतोय.
तोरणं.
परत तोरणं, तोरणाला बी आता समोर येतोय, ते बी आता छोटी छोटी फळे यायला लागलेत.
हम्म. हम्म. होय. हे आवाज कसला येतोय हो?
परत कोकम,
हे बघा, मग बेकरं ओरडते ना?
बेकर.
हा हे बेकर,
हा, बेकर म्हणजे जवळ आहे इथं.
हा ही शिक काय खाली
होय. हा, अंधार झाल्यावर कोण बाहेर पडत नसेल नाही घरातनं?
नाही. आता आम्हाला फिरावंच लागतंय, जनावर आहेत म्हणताना.
होय. तुमची आता जनावर इकडं आता कुठं गेली ते ते शोधणार कशी तुम्ही?
आता काय
आता तेच
आता हाळी देऊन बोलायचं का?
गावणारच नाही ते.
हो, मग आता काय करायचं असं.
हां हां. हे बघा, बारकाईनं ऐका, आता बेकराचा आवाज आहे.
हां,
हा, हे बेकराचा आवाज आहे.
याच्यात नाही आवाज येणार.
हो, येणार येणार. चालतंय, मी परत येईन, एक एकदा तुमची भेट घेईन.
बरं.
आणि तुम्ही काय करा, एखाद्या तुमचा इथं एक कोण शिकल्या सवरलेला माणूस कोण असेल तुमच्या गावात इथं, तर त्यांना पुढं लागून त्यांना ते मागणी करायला सांगा.
आहे तर काय आता कोणी काय लक्ष देत नाही. नाही नाही ते लक्ष देत.
ते.